मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सातारा येथे नुकत्याच झालेल्या ऑफ रोडिंग स्पर्धेमध्ये म्हसवडचे सुपुत्र आणि भाजपा युवा नेते करणभैया सुनील पोरे यांनी या चित्तथरारक स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावत बाजी मारली. 3 आणि 4 ऑगस्ट 2024 रोजी the forest leaf nature resort, Kelavali, Satara येथे club wow Satara wonder on wheels यांच्यामार्फत off roading into the jungle ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये एकूण 34 गाड्यांनी महाराष्ट्रातील विविध ठिकाणावरून सहभाग नोंदवला होता. या स्पर्धा तीन प्रकारच्या कॅटेगरीजमध्ये भरवण्यात आल्या होत्या. यामध्ये SUV वाहन कॅटेगरी, डिझेल वाहन आणि पेट्रोल वाहन कॅटेगरी होते. या स्पर्धा एकूण 2 दिवस घेण्यात आल्या. या स्पर्धेच्या SUV कॅटेगरीमध्ये म्हसवडचे करणभैया सुनील पोरे यांच्या थार गाडीने प्रथम पारितोषिक पटकावले. यावेळी त्यांच्यासोबत को ड्रायव्हर म्हणून निखिल माळी आणि मसूरचे गणेश वेल्हाळ यांनी भाग घेतला. तसेच द्वितीय पारितोषिक नाशिकच्या सागर गाडेकर यांच्या थार गाडीने पटकावले आणि तृतीय क्रमांक पुणे येथील प्रवीण पवार यांच्या थार गाडीने पटकावले. त्याप्रमाणे पेट्रोल वाहनांमध्ये प्रथम क्रमांक वैभव कदम यांच्या जिप्सीने पटकावले, तर द्वितीय क्रमांक पुणे येथील पृथ्वीराज भोसले यांच्या जिप्सीने आणि तृतीय क्रमांक पुणे येथील सागर यांच्या जिप्सीने पटकावले. डिझेल वाहनामध्ये प्रथम क्रमांक कोल्हापूरच्या राकेश यांच्या जीपने पटकावले, तर द्वितीय क्रमांक सांगली येथील प्रियश यांच्या महिंद्रा इनवेडर आणि तृतीय क्रमांक सर्जेराव यांच्या थार CRDने पटकावले. या स्पर्धेचे आकर्षण म्हणजे पाऊस आणि चिखल, त्यातून मार्ग काढत आपलं कलाकौशल्य दाखवणे आणि स्पर्धेचे ट्रॅक कमी वेळात पूर्ण करणे. या स्पर्धेचे उत्कृष्ट आयोजन अनिकेत दिलीप जाधव यांनी केले होते आणि त्यांना या स्पर्धेमध्ये सूरज यादव, विशाल शेलार, अमोल गुजर, रोहित कदम, अमित कोळी आणि सहकाऱ्यांनी सहकार्य केले. या स्पर्धेचे उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल करण भैया पोरे मित्र समूह यांच्यामार्फत वाव क्लब यांच्या संपूर्ण टीमचे आभार मानण्यात आले आणि चित्तथरारक स्पर्धेमध्ये करण भैया पोरे यांनी प्रथम क्रमांक पटकाविल्याबद्दल अनेक मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.